वटपौर्णिमेला स्त्रियांनी आवर्जून पाळा हे महत्त्वाचे 9 नियम. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, यावर्षी वटपौर्णिमा 10 जून वार मंगळवार या दिवशी आहे. वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त 10 जूनला 11:45 चालू होत आहे, तर 11 तारखेला 1:03 समाप्त होत आहे. हिंदू धर्मामध्ये सण व्रत यांना खूप महत्त्व आहे. त्यातील वटपौर्णिमा हे सुवासिनी स्त्रियांसाठी महत्त्वाचा व्रत आहे. हे व्रत प्रत्येक स्त्री आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी करत असते. हे व्रत केल्यामुळे आपल्या पतीला दीर्घ आयुष्य, सुख समृद्धी मिळते. हे व्रत सती सावित्री व तिचा पती सत्यवान यांच्या कथेवर आधारित आहे. धार्मिक मान्यतेनुसार सती सावित्रीने हे व्रत व तपश्चर्या करून तिच्या पतीचे प्राण परत आणले होते. म्हणून हे व्रत प्रत्येक स्त्रीने केले पाहिजे. यामुळे तुमच्या पतीला दीर्घ आयुष्य लाभेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या वटपौर्णिमेला स्त्रियांनी कोणते नियम आवर्जून पाळायचे आहेत? वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त कोणता आहे? नवीन लग्न झालेल्या स्त्रियांनी वटपौर्णिमेचा उपवास कसा करावा? सूतक व मासिक पाळीमध्ये वडाची पूजा कशी करावी? उपवास करावा का? गर्भवती स्त्रियांनी उपवास व वडाची पूजा करावी का? या वर्षी वटपौर्णिमेला कोणता रंग शुभ आहे? कोणत्या रंगाची साडी व बांगड्या घालाव्यात? उपवासाला काय खावे? अशी बरीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. हिंदू परंपरेनुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वटपौर्णिमा येत असते. यावर्षी 10 जूनला वटपौर्णिमा आहे. त्यामुळे आपण वडाची पूजा 10 जून म्हणजेच मंगळवारी करायची आहे. वटपौर्णिमेला वडाची पूजा करायचा शुभ मुहूर्त सकाळी 8:53 पासून ते दुपारी 2:03 पर्यंत आहे. या वेळेला जी पण स्त्री वडाची पूजा करेल तिचा पती नेहमी धनवान राहील, त्याला सुख समृद्धी, ऐश्वर व दीर्घ आयुष्य प्राप्त होईल. वटपौर्णिमेचा उपवास प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारे केला जातो किंवा प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारे फलाहार केला जातो. तुम्ही तुमच्या भागानुसार करू शकता. वडाची पूजा कशी करावी? तर बघा, काही जण वडाची फांदी तोडून आणतात आणि ती एका कुंडीत लावून मग त्याची पूजा करतात. असं करणं फार चुकीचं आहे. वडाच्या झाडामध्ये साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर असतात. त्यामुळे या झाडाची पूजा व उपवास करताना काही नियम पाळले तरच त्याचे फळ आपल्याला मिळते. ज्या स्त्रिया पहिल्यांदा उपवास करत आहे त्यांनी पूजेसाठी सर्व साहित्य घ्यावं आणि वडाला एक नारळ व दक्षिणा अर्पण करावी. सुहासिनी स्त्रियांनी सुहासिनीचा साज करायचा आहे, म्हणजे काठापदराची साडी घालायची, हातात हिरव्या बांगड्या घालायच्या, कपाळाला कुंकू लावायचा, पायात जोडवे घालायचे, हाताला मेहंदी लावायची व केसांना गजरा लावायचा आहे. जो काही सुवासिनी बाईचा साज असतो तो सर्व करायचा आहे. याने मन प्रसन्न होते. तुम्ही कोणत्याही रंगाची साडी किंवा कोणत्याही रंगाच्या बांगड्या घालू शकता, पण शक्य झाल्यास हिरव्या रंगाची साडी व हिरव्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात. ज्यांना सूतक आहे अशा स्त्रियांनी फक्त उपवास करावा, वडाची पूजा करू नये. आणि ज्या स्त्रियांनी मासिक पाळी आलेली आहे अशा स्त्रियांनी देखील फक्त उपवासच करावा, वडाची पूजा करू नये. गर्भवती स्त्रियांनी देखील उपवासच करावा, वडाची पूजा करू नये.
ज्या स्त्रियांना फक्त 3 महिने झालेले आहेत अशा स्त्रियांनी वडाची पूजा केली तरी चालते, पण ज्या स्त्रियांना 3 महिन्याच्या वरती दिवस झालेले आहेत अशा स्त्रियांनी वडाची पूजा करू नये. या वटपौर्णिमेचा उपवास व पूजा करताना हे काही नियम आवर्जून पाळा, तरच उपवासाचे फळ मिळेल. वटपौर्णिमेची पूजा ही शुभ मुहूर्तातच करावी. या दिवशी पांढऱ्या रंगाची साडी घालू नये. पूजेच्या वेळेला वडाला गुंडाळलेला पांढरा धागा न तोडता तिथेच ठेवून यावा. वटपौर्णिमेची पूजा करताना वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. वडाची फांदी तोडून त्याची पूजा केलेली चालत नाही. जर तुमच्याकडे वडाचे झाड नसेल तर तुम्ही वडाचं रोपटं आणून त्याची पूजा केली तरी चालेल, पण ते मुळासकट असावं. वडाची फांदी चालत नाही, ते अशुभ मानलं जातं. वटपौर्णिमेची पूजा करताना वडाच्या झाडासाठी 5 फळ वेगळे घ्यावे आणि पूजा झाल्यानंतर आपण जेव्हा सुवासिनी स्त्रियांची ओटी भरतो तर त्या ओटीसाठी 5 फळ वेगळे घ्यावे. ज्यांच्याकडे फळ नसतील तरी काही हरकत नाही, फक्त उपवास मनोभावे करावा. ज्या स्त्रियांना मासिक पाळी आलेली आहे आणि त्यांना चौथा दिवस आहे अशा स्त्रियांनी वडाची पूजा करू नका. ज्यांना 5वा दिवस आहे त्यांनी केली तर काहीच हरकत नाही. ज्यांना सूतक आहे व गर्भवती स्त्रियांनी देखील वडाची पूजा करायची नाही. वटपौर्णिमेची पूजा करताना सुवासिनीचा संपूर्ण साज घालायचा आहे, कारण आपण हा उपवास आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी करतो. पूजा करताना स्त्रियांनी हातात काचेच्याच बांगड्या घालाव्यात व कपाळाला कुंकू लावावा. वटपौर्णिमेचा उपवास आहे आणि स्त्रियांना अचानक मासिक पाळी आली तर घाबरू नका. उपवास हा कोणताही असो, तो अगदी मनापासून आणि श्रद्धेने केला तर त्याचं फळ आपल्याला मिळतंच. त्यामुळे उपवास हा नेहमी मनापासून आणि श्रद्धेने करावा. वटपौर्णिमेच्या उपवासाच्या दिवशी दुसऱ्याचं घरचं अन्न किंवा फलाहार घेऊ नका. जोपर्यंत वडाची पूजा होत नाही तोपर्यंत काहीही खाऊ नका, म्हणजे अगदी फळ देखील खायचं नाही. उपवास हा अगदी मनापासून आणि श्रद्धेने केला तर आपल्याला त्याचं फळ मिळतंच. त्यामुळे हा वटपौर्णिमेचा उपवास अगदी मनापासून करा.